तरुणाईत आपण कधी कधी नकळतपणे अशा काही गोष्टी करून जातो ज्याच्या परिणामाबद्दल आपल्याला कसलीच कल्पना नसते. आपल्या कृतीमुळे इतरांना त्याचा त्रास, यातना भोगाव्या लागतात. हेच दर्शविणारा हा एक भयान अनुभव. पण कथेला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयान जगात. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर कुशल पांडे यांनी पाठवला आहे. घटना दोन हजार बारा ते दोन हजार तेरा सालची आहे. मी धुळे येथे वास्तव्यास आहे आणि त्या काळी मी पुढील शिक्षण आणि जॉबसाठी पुण्याला जायचा निर्णय घेतला होता. माझ्यासाठी स्वतःचं घर सोडून वेगळ्या शहरात जायचा अनुभव हा पहिलाच होता. त्यात माझ्यासोबत येणारं पण कोणीच नव्हतं. पण पुढच्या भवितव्यासाठी मला एकट्याला जाणं भाग होतं. सगळी तयारी करून सामान वगैरे घेऊन मी पुणे शहरात येऊन पोहोचलो. मोठं शहर, सगळाच अनुभव माझ्यासाठी नवीन होता. पहिले काही आठवडे खूप त्रासदायक होते. मित्र नाही, घरची, खास करून आईची आठवण. परत जायचा विचार केला, पण मग आपण इथे का आलो याचं कारण आठवून थांबलो. जवळपास महिनाभर एका चौकातल्या रूममध्ये राहिलो. नंतर माझे दोन मित्र यायला तयार झाले, म्हणून आम्ही एक बेडरूम किचनचा फ्लॅट भाड्याने घेतला. पहिले सहा महिने खूप छान गेले. मित्र असल्यामुळे जास्त काही जाणवले नाही. वेळही छान जात होता. माझे मित्र म्हणजे राहुल आणि गौरव. त्यात मी कुरापती स्वभावाचा. अशाच एके दिवशी दुपारी नेटवर ब्राउझिंग करताना मला एक व्हिडिओ मिळाला, top ten haunted places in Pune.
मला उत्सुकता वाटली म्हणून मी तो व्हिडिओ बघितला आणि त्यात सांगितलेल्या जागांबद्दल रिसर्च करायला लागलो. राहुल आणि गौरवलाही सांगितलं, पण त्यात त्यांना काही रस नव्हता. मला अशा गूढ आणि भुताटकीच्या विषयांमध्ये इंटरेस्ट वाढायला लागला. दिवसेंदिवस मी त्याबद्दलचे नवनवीन व्हिडिओ पाहू लागलो आणि त्याच वेळी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक झाली. मी औजा बोर्ड मागवायचं ठरवलं आणि ते मागवण्यासाठी जवळपास दोन ते तीन महिने त्याबद्दलची सगळी माहिती घेतली आणि सगळं वाचून घेतलं की तो बोर्ड कसा वापरायचा, सगळ्या अटी, नियम, कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी टाळायच्या, सगळं काही समजून घेतलं. या काळात आमच्या फ्लॅटमध्ये अजून एक मित्र राहायला आला. त्याचं नाव अंकुश. एकदा कसली तरी पार्टी करून आम्ही सगळे रात्री उशिरा फ्लॅटवर आलो. जवळपास दोन वाजले असतील. मी हॉलमध्ये बसलो होतो. अंकुश आणि राहुल कसल्या तरी विषयावर गौरवसोबत बोलत बसले होते. वातावरण पण मस्त होतं रात्रीचं. मग माझ्या डोक्यात औजा बोर्डचा विचार आला. तसे मी तो मित्रांना सांगितला. त्या तिघांपैकी कोणीच तयार नव्हतं, पण माझ्या हट्टामुळे ते तयार झाले. आम्ही चौघही बेडरूममध्ये बसलो आणि मला माहीत होतं त्याप्रमाणे क्रिया करायला सुरुवात केली. तो बोर्ड मधोमध ठेवून आम्ही चौघही त्याभोवती बसलो. चारही टोकांना चार मेणबत्त्या लावल्या. मध्ये एक नाणं ठेवलं आणि चौघांनीही त्यावर बोट ठेवलं. पण आम्ही सर्व नियमानुसार करून सुद्धा काही झालं नाही. असं म्हणतात की ते नाणे आपोआप हलते, पण तसे काहीच झाले नाही. शेवटी गौरवने वैतागून सर्व बंद केलं आणि आम्ही सर्व झोपायची तयारी करू लागलो. तो औजा बोर्ड उचलून मी किचनमध्ये ठेवून दिला आणि आम्ही सगळे झोपून गेलो. रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी उशिरा उठलो. आमच्या दिनचर्येप्रमाणे तो दिवस तसाच निघून गेला. पण त्या रात्री जे विचित्र घडलं ते पुढे घडणाऱ्या गोष्टींची फक्त एक चाहूल होती. अंकुश दुपारी बेडरूममध्ये झोपला होता. खिडकीचा पडदा लावला असल्यामुळे रूममध्ये अंधार होता. तितक्यात बेडरूमचे दार हळुवारपणे हलल्याचा आवाज आला.
तसे त्याने वळून दाराकडे पाहिले तर त्या दारामागे कोणीतरी उभं असल्याचं जाणवलं. तो झटकन उठून बसला आणि त्या दारामागे पाहू लागला. तिथे एक मुलगी उभी होती जी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचा आवाज खूप खोल गेल्यासारखे वाटत होते. अंकुशचे हातपाय भीतीने थंड पडले, वाचा बसली. तरीही ती काय बोलते ते तो समजून घेण्याचा प्रयत्न करू लागला. तिचं एकच वाक्य त्याला कळलं,
मला का बोलावलं?
तसे त्याला कळून चुकले की हा सगळा प्रकार त्या औजा बोर्डमुळे घडतोय. त्याने बेडवरून उठण्याचा प्रयत्न केला, पण त्याला हातपाय हलवता येत नव्हते. शेवटी मनातल्या मनात त्याने देवाचा धावा सुरू केला. तो विनवण्या करू लागला. तसे त्याला हळूहळू भोवळ येऊ लागली आणि तो बेशुद्ध पडला. जशी त्याला शुद्ध आली तो सगळ्यात आधी माझ्याकडे आला आणि माझ्यावर ओरडू लागला, मला शिव्या देऊ लागला. तो खूप चिडला होता आणि मला सांगू लागला, साल्या तुझ्यामुळे झालं सगळं, हे सर्व तू सुरू केलंयस, आता कसं निस्तरायचं ते बघ, मला काही सांगू नकोस. मला काही कळले नाही, कारण मला वाटले की त्याने एखादे वाईट स्वप्न बघितले असेल, म्हणून मी जास्त काही विचार केला नाही. पण मला कुठे माहीत होतं की एका भयानक गोष्टीची मी सुरुवात करून ठेवली आहे. तो दिवस उलटला. रात्री अंकुश माझ्या जवळच झोपला, कारण तो घडलेल्या प्रकारामुळे खूप घाबरून गेला होता. अंकुश आणि मी हॉलमध्ये तर गौरव आणि राहुल बेडरूममध्ये झोपले होते. मध्यरात्र झाली होती. तितक्यात बाजूच्या सोसायटीमधून रडण्याचा आवाज येऊ लागला. मी उठून हॉलच्या खिडकीतून बाहेर बघितलं तर त्या सोसायटीमध्ये कोणाचं तरी मयत झालं होतं. त्या बिल्डिंगच्या खाली लोकांची गर्दी जमा होऊ लागली होती. ते दृश्य पाहून आत येण्याआधी नकळत माझं लक्ष सोसायटीच्या टॅरेसवर गेलं आणि अंगावर सर्रकन काटा येऊन गेला. टॅरेसवर एक मुलगी उभी दिसली. सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे तिचे लक्ष, तिची नजर बरोबर माझ्याकडे होती.
माझा या गोष्टींवर विश्वास नव्हता, पण मला कळायला वेळ लागला नाही की हा प्रकार काहीतरी वेगळाच आहे. मी काहीच प्रतिक्रिया न देता त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि खिडकी लावून परत झोपायला आलो. बराच वेळ झालेल्या गोष्टीचा विचार करत होतो. त्या विचारातच ती रात्र ओसरली. दुसऱ्या दिवशी मी, राहुल आणि अंकुश आपापल्या कामासाठी बाहेर गेलो होतो. गौरव एकटाच फ्लॅटवर होता. मला राहुल गावातच भेटला. तसं आम्ही दुपारचं जेवण सोबत करायचं ठरवलं. हॉटेलमध्ये जेवायला बसलोच होतो की अचानक गौरवचा फोन आला. तो खूप घाबरला होता आणि आम्हाला सांगत होता की आत्ताच्या आत्ता सगळे काम बाजूला ठेवून थेट फ्लॅटवर निघून या, मी बिल्डिंगच्या खालीच बसलोय. त्याच्या आवाजावरून मी ओळखलं की नक्कीच काहीतरी भयानक घडलंय. जेवण तसेच अर्ध्यावर टाकून आम्ही पटकन ऑटो करून फ्लॅटवर गेलो. गौरव खूप घाबरलेल्या परिस्थितीत सोसायटीच्या खाली बसला होता. आम्ही दोघंही त्याच्या जवळ जाऊन त्याला विचारणार तसे त्याने फ्लॅटकडे इशारा केला. मी वर पाहिले, पण मला काही कळले नाही. मी त्याला धीर देत म्हणालो, गौरव फ्लॅटवर चल, आम्ही पण आहोत आता. तसे त्याने मान हलवून फक्त नाही म्हटलं. तो तिथेच आम्हाला सगळं सांगू लागला. दुपारी मी पुस्तक वाचत बसलो होतो. बराच वेळ वाचन केल्याने डोळे जड झाले होते, म्हणून थोडा वेळ झोप काढायचा विचार केला. म्हणून पुस्तक बाजूला ठेवून तिथे डोळे मिटून पडलो. मला झोप लागलीच होती की तितक्यात मला रडायचा आवाज येऊ लागला. मी झोपेतून उठून पाहिले तर समोरचं दृश्य पाहून माझ्या हृदयाचे ठोके बंद पडत आहेत की काय असं वाटू लागलं. कारण माझ्या पायाजवळ बसून ती मुलगी रडत होती, हुंदके देत कणत होती. तिचा तो जीव घेणा रडण्याचा खोलात गेलेला आवाज. मी माझ्या अंगातली सगळी शक्ती एकवटून बाहेर धावत आलो. त्याचं बोलणं ऐकून मला काही सुचत नव्हतं की काय बोलावं. त्याने केविलवाण्या चेहऱ्याने माझ्याकडे पाहत म्हटलं, कुशल, तू फार मोठी चूक केली आहेस आणि त्याची शिक्षा आम्ही सर्व भोगतोय. त्याचे ते एक वाक्य ऐकून मला संताप अनावर झाला. मी रागात पाय आपटत सरळ फ्लॅटमध्ये गेलो. फ्लॅटचा कानाकोपरा तपासला, पण मला तिथे काहीच दिसलं नाही. तसे पुन्हा खाली जाऊन मी गौरवला आत बोलावलं. मी त्याची समजूत काढली. त्या रात्री आम्ही चौघांनीही बेडरूममध्ये झोपायचं ठरवलं.
पण तरीही गौरव ऐकायला तयार नव्हता. शेवटी त्याच्या सांगण्यावरून आम्ही झोपताना देवाचे गाणे मोबाईलवर लावून झोपलो. त्या रात्री आम्हाला कोणालाही कसलाच अनुभव आला नाही. दुसरा दिवस उजाडला. पण आता मात्र मी शांत बसणार नव्हतो. जर हा प्रकार घडत असेल तर मी हे सगळे मोबाईलमध्ये रेकॉर्ड करेन असा विचार करून जेव्हा दुपारी सगळे जेवायला बाहेर गेले तेव्हा मी मोबाईलवर व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन करून तिथे ठेवला. तसेही आम्हाला यायला उशीर होणार होता. आम्ही जवळपास पाच वाजता रिटर्न आलो. माझा मोबाईल जाताना मी खाली फरशीच्या कोपऱ्याला आडवा ठेवला होता आणि येऊन पाहतो तर काय, माझा मोबाईल एका कोपऱ्यात पडला होता आणि मोबाईलची बॅटरी दुसऱ्या बाजूला. मोबाईल हातात घेतल्यावर असे वाटले की तो कोणीतरी जोरात आपटला आहे. मी पटकन बॅटरी घेऊन मोबाईल कसाबसा सुरू केला आणि गॅलरीमध्ये जाऊन व्हिडिओ चेक करू लागलो. रेकॉर्ड झालेला व्हिडिओ पाहून मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. व्हिडिओमध्ये मोबाईल दोन वेळा जोरात फेकल्याचे रेकॉर्ड झाले होते. पहिल्या वेळेस मोबाईल फेकताना रेकॉर्डिंग झालं होतं आणि दुसऱ्या वेळेस झालेल्या आघाताने बॅटरी वेगळी झाली होती. पण दोन्ही वेळेस त्या रूममध्ये कोणीच नव्हतं. त्या फ्लॅटमध्ये घडत असलेल्या गोष्टींवर आता माझा विश्वास बसला होता. मी लगेच गौरव, राहुल आणि अंकुशशी बोलून तो फ्लॅट रिकामा केला. त्याच दिवशी आम्ही सर्व आमच्या गावी परत आलो, कारण दुसरा फ्लॅट लगेच त्या दिवशी मिळणं शक्य नव्हतं. पण सुदैवाने आम्हाला दोन दिवसांतच दुसरा फ्लॅट मिळाला आणि आम्ही तिकडे शिफ्ट झालो. सरते शेवटी घडत असलेल्या भयानक गोष्टींना पूर्णविराम मिळाला. पण आम्ही तो फ्लॅट सोडल्यावर फ्लॅटच्या मालकाला सांगून तिथे एक महापूजा करून घेतली आणि प्रार्थना केली की जे कोणी अतृप्त आत्मा तिथे आहे तिला मुक्ती मिळो. आज इतकी वर्ष उलटल्यावरही मला खूप पश्चाताप होतो की माझ्यामुळे माझ्या मित्रांना खूप त्रास झाला. या घटनेतून आम्हाला एक गोष्ट शिकायला मिळाली की तरुणाईच्या काळात त्या भावनेत आपण कुतूहल म्हणून एखादी गोष्ट करायला जातो आणि नंतर त्याचे परिणाम इतरांना भोगावे लागतात.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.